एम डी विक्री करणारे दोन पुरुष आरोपी अटक एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त दिनांक अंमली पदार्थ विरोधी प्रभारी वन पोलीस निरीक्षक सुशिला कोल्हे यांना गोपनीय माहिती मिळाली की इसम नामे साहिल उर्फ विवेक अनिल कांगुर्डे वर्ष चव्वीस राहणार एन त्रेचाळीस जे डी एक ऑब्लिक तीन पवन नगर बस स्टॉप जवळ पवननगर सिडको नाशिक व अमित उर्पन अभी नितिन पाटील वर्ष वीस राहणार एन बेचाळीस ऑब्लिक जे बी दोन ऑब्लिक सहा ऑब्लिक एक अक्षय चौक पवननगर सिडको नाशिक हे स्वतःच्या फायद्यासाठी बेकायदेशीरित्या मॅकाट्रॉल हा अंमली पदार्थ स्वतःच्या कब्जात बाळगून विक्री करण्याकरिता हनुमान मंदिराजवळ अंबडलिंग रोडवर अंबड लिंक रोडवर पवन नगर नाशिक येथे येणार असल्याची माहिती मिळाल्याने सदर आरोपींना पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी कौशल्य वापरून शितापीने आरोपीस पकडून त्यांच्याकडून नऊ पूर्णांक पाच ग्रॅम वजनाचा मॅकाड्रॉन हा अंमली पदार्थ पंचेचाळीस हजार रुपये किमतीचा व इतर मुद्देमाल एक लाख बत्तीस हजार दोनशे तीस रुपये किमतीचा मोबाईल व रोख रक्कम असा एकूण एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे आरोपी विरुद्ध पोलीस ठाणे येथे कलम क बावीस ब एकोणतीस प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे सदर गुन्ह्याचा पुढील तपास अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त सौ माननीय श्री प्रशांत बच्चाव पोलीस उपायुक्त गुणे माननीय श्री संदीप मेटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुणे यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस वन निरीक्षक सुशिला कोल्हे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रंजन बेंडाळे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक देव किसन गायकर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय तांजणे पोलीस हवालदार सतरा एकोणपन्नास भारत डंभाळे पोलीस नाईक दहा सत्त्याण्णव सौदाणे पोलीस अंबलदार शून्य एक गणेश वडचे पोलीस अंमलदार चोवीस बत्तीस बाळासाहेब नांद्रे पोलीस अंबलदार चोवीस पंचवीस योगेश सानप पोलीस अंमलदार चोवीस तेहतीस चंद्रकांत बागडे पोलीस अंमलदार तेवीस तीस अविनाश फुल पगारे महिला पोलीस अंमलदार तेवीस सहासष्ट अर्चना भड सर्व अंमली पदार्थ विरोधी पथके गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी सदरची कामगिरी केली आहे